नमस्कार, मी अजिंक्य बोडके आणि आपण बघताय उत्तर महाराष्ट्र लाईव्हचा विशेष कार्यक्रम आतली बातमी. आजच्या आतल्या बातमीतून आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे मंत्री छगन भुजबळ यांचं जे घर आहे, नाशिकमधलं जे घर आहे अर्थात भुजबळ फार्म, हे उत्तर महाराष्ट्रातील राजकारणाचं केंद्रबिंदू नेमकं का झालंय? किंबहुना पूर्ण महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळ या नावामुळे महायुती किंवा महायु आघाडी यांच्या एकूण राजकारणावर आणि लोकसभा निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतात आणि आत्ता नेमकी सध्याची परिस्थिती काय आहे? खरं तर सत्तर ते ऐंशीचं दशक होतं आणि याच दरम्यानमध्ये मुंबईमध्ये एक सिव्हिल इंजिनियर झालेला सुशिक्षित तरुण राजकारणामध्ये आला. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झाला. पुढे जाऊन हा तरुण नगरसेवक झाला, मुंबई शहराचा महापौर झाला, आमदार झाला. या सगळ्या घडामोडींमध्ये हा तरुण त्या शिवसेना पक्षाचा अतिशय आक्रमक असलेल्या या संघटनेचा महत्त्वाचा म्हणजे दुसरा किंवा तिसऱ्या नंबरचा नेता बनून महाराष्ट्रभर त्याचं एक नाव निर्माण झालं. खरं तर असं सांगितलं जातं की जेव्हा चौऱ्याऐंशीचं लोकसभा निवडणूक झाली त्यानंतर पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना ही महाराष्ट्रभर वाढवण्याचा निर्णय घेतला आणि शिवसेना ही वाढवणं त्यासाठी काही शिलेदार पाहिजे, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा शिलेदार शिवसेना ही मुंबईच्या बाहेर संपूर्ण महाराष्ट्रात उभी करण्यामागे, पसरवण्यामागे, तिच्या शाखा, गाव तिथे शाखा अशा पद्धतीची तिची रचना करण्यामागे सगळ्यात महत्त्वाचं कारण आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे छगन भुजबळ. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणावीसशे एकोणनव्वद ही एकोणनव्वद सालची जी लोकसभा निवडणूक होती तोपर्यंत शिवसेना जी आहे ती मुंबईच्या बाहेर पसरलेली होती. त्या पाच वर्षाचा काळ जो होता तो खूप महत्त्वाचा होता. या काळामध्ये महापौर आमदार असलेले छगन भुजबळ यांनी महाराष्ट्र अक्षरशः पिंजून काढला आणि या पिंजून काढल्यामुळे शिवसेनेची एक चांगली संघटना उभी राहिली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने नव्वदी नंतर शिवसेना महाराष्ट्रामध्ये बहरली. शिवसेनेने मोठ्या प्रमाणात आमदार निवडून आणले, त्यांचे खासदार निवडून आले. असा सगळा काळ बघितलेला हा व्यक्ती त्यानंतर पुढे ब्याण्णव साली त्यांनी शरद पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हाही त्यांचं जे कारण होतं आणि त्यासाठी त्यांना आजही ओळखलं जातं. आजही त्यांनी महाराष्ट्रातल्या संपूर्ण मराठा समाजाचा रोष जो आहे आपल्यावर ओढवून घेतला. ते कारण म्हणजे ओबीसी, हे ओबीसींचा आरक्षण मंडल आयोग या कारणासाठी त्यांनी तेव्हा शिवसेना सोडली. ते काँग्रेससोबत गेले, म्हणजे तत्कालीन काँग्रेसचे नेते असलेले शरद पवार यांच्यासोबत गेले. पुढे ते विरोधी पक्ष नेते झाले, ते विरोधी पक्ष नेते पदही त्यांनी जोरदार गाजवलं. पुढे एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं आणि यावेळी छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री झाले.
खरं तर चाळीस पंचेचाळीस वर्षाचा छगन भुजबळ यांचं राजकीय कारकीर्द राहिलेली आहे. ही कारकीर्द त्यांनी गाजवलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये जे काही ज्येष्ठ नेते वयाने असतील, कारकिर्दीने असतील, त्यांचा राजकीय अनुभव असतील, यामध्ये छगन भुजबळ हे शरद पवार असतील किंवा इतर काही मोजकी मंडळी असतील, यानंतर सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे छगन भुजबळ आहे. आजही आपण महाराष्ट्राचं राजकारण बघितलं आणि जे प्रमुख नेते जे सक्रिय आहेत त्यामध्ये शरद पवार यांच्या नंतर सगळ्यात जास्त काळ राजकारणामध्ये घालवलेलं व्यक्तिमत्व कुठलं असेल तर ते छगन भुजबळ आहे. हे छगन भुजबळ जेव्हा राष्ट्रवादी अजित पवारांसोबत फुटली तेव्हा अजित पवारांसोबत महायुतीमध्ये ते सामील झाले. खरं तर छगन भुजबळ यांना मान सन्मान द्यायला हवा होता. त्यांना त्यांच्या त्यांचं जे वजन आहे किंवा त्यांची एक प्रतिमा आहे, त्यांच्या मागे जो वोट बेस आहे, त्यांचं एक महाराष्ट्रभर ने नेटवर्क आहे, त्यानुसार त्यांना मान सन्मान द्यायला हवा होता. मात्र तो मान सन्मान महाविकास आघाडी सरकार किंवा आता अजित पवार महायुतीच्या सरकारमध्ये आल्यानंतरही मिळत नाहीये, अशा प्रकारची भावना भुजबळांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. हा तर झाला सगळा मागचा मागोवा. मात्र आत्ता छगन भुजबळ यांचं जे भुजबळ फार्म हे निवासस्थान आहे, हे निवासस्थान नाशिकसह संपूर्ण उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्रबिंदू झालंय. त्याचं कारण असं की भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे मंत्री संकटमोचन गिरीश महाजन, त्यासोबत सुभाष भामरे, भारती पवार, त्यानंतर असे बरीचशी जी नेते आहेत ते नेते भुजबळ फार्मवर जाऊन छगन भुजबळ यांची भेट घेत आहेत, बंद दाराआड त्यांच्या चर्चा होत आहेत. आज नाशिकचे उमेदवार असलेले हेमंत गोडसे यांनी देखील छगन भुजबळ यांची भेट घेतलेली आहे. नेमकं छगन भुजबळ महत्त्वाचे का आहेत? छगन भुजबळ यांनी मागच्या काळामध्ये म्हणजे मागच्या काही महिन्यापूर्वी जेव्हा ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण मिळावं असा मुद्दा मांडलेला होता, तेव्हा त्यांनी ओबीसींचं आरक्षण वाचलं पाहिजे, मराठ्यांना, मराठा समाजाला हे वेगळं आरक्षण द्या, ओबीसी मधून देऊ नका, त्यातून ओबीसीचंही नुकसान होईल आणि मराठा समाजाचंही नुकसान होईल, अशा पद्धतीची त्यांची एक त्यांनी मत व्यक्त केलेलं होतं, त्यांनी भूमिका घेतलेली होती. त्यातून त्यांचा आणि जरांगे पाटील यांचा एक संघर्ष उभा राहिला. त्यातून छगन भुजबळ हे मराठा विरोधी आहेत की काय असं परसेप्शन निर्माण करण्याचा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रयत्न झाला. त्यानंतर खरं तर जेव्हा अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जानेवारी महिन्यामध्ये दिल्लीला गेले महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकींच्या जागा वाटपाच्या चर्चेसाठी, तेव्हा अमित शहा यांच्यासमोर आणि जे पी नड्डा यांच्यासमोर श अजित पवार यांनी अशी भूमिका मांडली की ज्याचं विनिंग सीट त्याला जागा मिळेल, असं जर गणित मांडायचं झालं तर आता मागच्या निवडणुकीमध्ये आम्हाला कमी जागा मिळालेल्या आहेत, त्यामुळे शिवसेना असेल किंवा भाजप असेल या दोघांच्याही कोट्यातून आम्हाला काही जागा मिळाव्यात आणि मग त्या जागा कुठल्या असाव्या असं अमित शहा यांनी प्रश्न केल्यानंतर अजित पवार यांनी काही जागा ज्या आहेत त्या जागांची मागणी केली आणि त्यामध्ये नाशिकच्याही जागेचं नाव होतं. नाशिकच्या जागेसाठी कोण उमेदवार आहे तेव्हा काही नावं अजित पवार यांनी समोर केली. त्यामध्ये माजी खासदार असलेले समीर भुजबळ असतील किंवा मग देवीदास पिंगळे वगैरे अशी काही नावं त्यांनी पुढे आणली. मात्र त्यावेळी अमित शहा यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये माधव पॅटर्न राबवायला लागेल आणि त्यासाठी छगन भुजबळ अशा दिग्गज नेत्याला लोकसभा निवडणुकीमध्ये जर आपण उभं केलं तर ओबीसी समाज आपल्या मागे मोठ्या प्रमाणात येऊ शकतो आणि तिथून खऱ्या अर्थाने छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा नाशिक लोकसभेसाठी होऊ व्हायला लागली. मात्र छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा ही वरिष्ठ स्तरावरून ती खाली आली, ग्राउंडमध्ये तो प्रचार झाला, मीडियामध्ये, मा-, माध्यमांमध्ये, वृत्तपत्रांमध्ये याबाबतची चर्चा होऊ लागली, याचं सगळं सत्यता आहे ती बाहेर येऊ लागली. छगन भुजबळ यांना पत्रकारांनी जेव्हा प्रश्न विचारला की तुमचं नाव चर्चेत आहे तेव्हा त्यांनी सांगितलं की माझं नाव तर दिल्लीवरून आलेलं आहे, मला काही इच्छा नव्हती. आणि हे सगळं झाल्यानंतरही तब्बल एक ते सव्वा महिना भुजबळ यांचं नाव जाहीर झालं नाही. खरं तर एक ते सव्वा महिना छगन भुजबळ यांच्यासारख्या दिग्गज नेत्याला थांबावं लागतंय. छगन भुजबळ जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निर्माण झाली एकोणीसशे नव्याण्णव साली तेव्हा त्या पक्षाचे पहिले प्रदेशाध्यक्ष होते. आत्ता राष्ट्रवादीमध्ये असलेले आमदार, माजी आमदार या सगळ्यांना तिकीटं वाटणं, खासदार असतील यांना तिकीटं वाटणं, उमेदवारी वाटणं ही जबाबदारी छगन भुजबळ यांच्याकडे होती. छगन भुजबळ हे महाराष्ट्रातले शिवसेनेत असतील किंवा नंतर मग राष्ट्रवादीत असतील, या दोनही पक्षामध्ये एक दिग्गज नेते होते. अशा नेत्याला तब्बल सव्वा महिना हा उमेदवारी जाहीर होण्यासाठी वाट बघावी लागते, हा नक्कीच त्यांच्या आत्मसन्मानावरती खूप मोठा घाव होता. आणि त्यातूनच जेव्हा त्यांनी माघारीची घोषणा केली त्याच्या चार ते पाच दिवस आधी देखील त्यांनी अशी वक्तव्य केलेली होती की वीस मे पर्यंत तरी किमान उमेदवारी जाहीर करा, अशा प्र-, प्रकारे त्यांनी स्वतःच्याच मा-, जो महायुती आहे तिला घरचा आहेर देत एक चिमटा काढलेला होता. त्यानंतर त्यांनी असंही सांगितलं की आमच्याकडे खूप जास्ती चांगली चांगली लोकं आहेत म्हणून चांगल्यातला चांगला निवडण्यासाठी वेळ लागतोय, असंही त्यांनी वक्तव्य केलेलं होतं. असं वक्तव्य करून त्यांनी एक चिमटा काढलेला होता. आणि या सगळ्या प्रकरणामुळे भुजबळ नाराज आहेत की काय अशी चर्चा आता दबक्या आवाजात होऊ लागलेली आहे. कारण की आपण जर नाशिकमधले जर व्हॉट्सॲप ग्रुप बघितले तर या व्हॉट्सॲप ग्रुपवर भुजबळांवर प्रेम करणारे लोक जे आहेत ते असे मेसेज टाकतायत, पुन्हा एकदा आयुष्याच्या पेटवू मशाली. याचाच अर्थ असा आहे की नाशिकमधला जो मशालीचा म्हणजे ठाकरे गटाचा उमेदवार आहे त्याच्या मागे आपण उभं राहूया, अशा प्रकारचं आव्हान हे व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून केलं जात आहे.
खरं तर छगन भुजबळ यांच्याकडे जो नेत्यांचा जो होरा लागलेला आहे, जे नेते एक एक करून त्यांना भेटतायत, अगदी पालकमंत्री दादा भुसेंपासून ते बीजे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असलेले बावनकुळेंपर्यंत हे सगळेजण भुजबळांना भेटतायत, त्याच्या मागे हेच कारण आहे. छगन भुजबळ स्पष्टपणे म्हटलेले असले की मी शंभर टक्के हेमंत गोडसे किंवा महायुतीच्या सगळ्या उमेदवारांच्या मागे उभा आहे, तरी सुद्धा छगन भुजबळ हे स्वतःहून किती सक्रिय होत आहेत हे मागच्या काही दिवसामध्ये दिसलेलं आहे. छगन भुजबळ सक्रियरित्या ज्या प्रचार यंत्रणा आहे त्याच्यामध्ये होत सक्रियरित्या सहभागी झालेले नाही आहेत. त्यासोबत मराठवाडा, विदर्भ म्हणजे पहिल्या तीन टप्प्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकींमध्ये देखील भुजबळांना कुठेही प्रचाराला बोलवलं गेलं नसल्याची देखील माहिती मिळते आहे. फक्त चंद्रपूर या ठिकाणी छगन भुजबळ यांची एक सभा झाली, त्यानंतर छगन भुजबळ कुठेही प्रचारात दिसत नाहीये. नेमकं महायुतीकडून छगन भुजबळ यांना सन्मान दिला जात नाहीये का, किंवा छगन भुजबळ हेच नाराज आहेत, हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतोय. खरं तर छगन भुजबळ हे महत्त्वाचे का आहेत? छगन भुजबळ यांनी ओबीसींसाठी थेट भूमिका घेतलेली होती, त्यामुळे छगन भुजबळ यांच्याबाबत ओबीसी समाजामध्ये एक प्रकारची सहानुभूती आणि आपला माणूस या प्रकारची धारणा आहे आणि छगन भुजबळ हे नाराज आहे असा मेसेज जर ओबीसी समाजामध्ये पसरला तर महायुतीला जो हक्काचा मतदार वाटतो आहे तो ओबीसी मतदार हा महायुतीपासून दुरावण्याची भीती या ठिकाणी महायुतीला वाटते आहे. त्यामुळेच छगन भुजबळ हे अत्यंत महत्त्वाचे झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये छगन भुजबळ हे सक्रियरित्या प्रचारात सामील नाही झाले तर कदाचित याचा फटका महायुतीला बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आपल्यालाही असं वाटतंय का छगन भुजबळ खरंच नाराज आहेत की महायुतीकडून त्यांचा सन्मान केला जात नाहीये? त्याबाबतच्या आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यासोबत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आपण फेसबुकच्या माध्यमातून बघत असाल तर आमच्या पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. ट्विटर आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून देखील आमच्याशी जोडले जा. धन्यवाद.